JEEVAN BHRAMAN या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. विठ्ठलवाडीवरून जळगावला जाणारी ही बस आणि या बसने प्रवास करताना आपण बघणार आहोत कसारा घाटातील निसर्गरम्य दृश्य. कसारा घाट हा एक विशेष आकर्षण आहे आणि घाट मार्ग असल्यामुळे या ठिकाणी निसर्गरम्य असं वातावरण आहे. या ठिकाणाहून कसारा घाट याला सुरुवात झालेली आहे. मुंबईहून नाशिककडे जाणारा हा मार्ग आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन सेवेची ही लालपरी आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला सेवा देते आणि हे सेवा पूर्ण करण्याचं काम बसवाहक आणि बस चालक हे आपलं कर्तव्य समजून पूर्ण करत असतात. नक्कीच मग वातावरण कुठलंही असू द्या, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा, न डगमगता हे कर्मचारी आपल्या सेवेशी तत्पर असतात. नक्कीच यांच्या कार्याला सलाम. निसर्गाने नटलेला हा कसारा घाट आणि या कसारा घाटामध्ये मी पुढे तुम्हाला दाखवणार आहेत राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या काळातील एक विहीर. ज्यावेळेस त्यांचं सैन्य या मार्गाने भ्रमण करत असायचं त्यावेळेस त्यांची पाण्याची व्यवस्थेसाठी ही या घाटाच्या मध्यभागी बनवलेली विहीर आहे. तेही मी तुम्हाला पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. थोड्याच अंतरावरनं डाव्या बाजूने गेलेला एक मोखोडा रस्ता आहे आणि या रस्त्याला अशोका धबधबा आहे. या ठिकाणी अशोका पिक्चर याची शूटिंग झालेली आहे, त्यामुळे हा धबधबा खूप प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची खूप मोठी गर्दी असते. महाराष्ट्राला लाभलेल्या ह्या पर्वतरांगा, सह्याद्री रांगा, सातपुडा रांगा अशा वेगवेगळ्या नावाने या महाराष्ट्राला लाभलेल्या या पर्वतरांगा आहेत आणि हे महाराष्ट्राचं एक सौंदर्य आहे. निसर्गाने नटलेला हा कसारा घाट पावसाळ्यात पर्यटकांना मोह घालणारा असा हा घाट आहे. यातूनच दुधासारखे वाहणारे पांढरे शुभ्र धबधबेही वाहतात. घाट म्हटलं की वेडेवाकडे वळणं, नागमोडी वळणं आणि त्याच्यातून हे जाणारे हेवी वाहनं, हे वाहन चालवणं म्हणजे चा चालकाची एक कसोटीच लागते. बारीक पाऊस चालू आहे आणि थोडंसं धुके आहे. बघा, या ठिकाणी हा डाव्या बाजूने गेलेला मार्ग हा मोखाडा मार्ग आहे आणि या मा मार्गावरती आपल्याला अशोका धबधबा मिळतो. आणि या कसारा घाटाला लागूनच हा लोहमार्ग म्हणजेच रेल्वे मार्ग आहे. याचं विशेष म्हणजे या ठिकाणी सुद्धा या घाटाच्या खालून सात बोगदे गेलेले आहेत आणि त्याच्यातनं रेल्वे प्रवास करत असते.
थोड्याच अंतरावर बघा ही उजव्या बाजूला दिसणारी विहीर राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या काळातली ही विहीर आहे. अजून जशीच्या तशी आपल्याला बघायला मिळते. आणि ह्याच मार्गाने त्यांचं सैन्य जात होतं आणि त्या सैन्याची पाणी पिण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जात होती. त्यासाठी ही विहीर घाटाच्या मध्यभागी बनवण्यात आलेली आहे. डाव्या बाजूला असलेले हे खोल दरी आणि या दरीतनं एक रेल्वे ब्रिज आहे. उंच असा रेल्वे ब्रिज आपल्याला बघायला मिळतोय आणि रेल्वेसुद्धा त्यावर आलेली आहे. बघा मध्ये मध्ये हा ब्ल्यू कलरमध्ये ती आपल्याला दिसते. खूप छान असं वातावरण असतंय. हा घोटीचा टोल नाका आहे. या ठिकाणी आपला घाट संपलेला आहे. टोल नाका संपल्यावर पुढे उजव्या बाजूला एक रस्ता येतो, तिथून भंडारदराकडे जाण्याचा एक मार्ग आहे. ते एक खूप सुंदर असं पर्यटक स्थळ आहे, छान बघण्यासारखं आहे. रंधा फॉल हा त्या ठिकाणचा प्रसिद्ध धबधबा आहे. याच मार्गाने आपल्याला भंडारदरा धरणाकडे जाता येतं. याच मार्गावर काही अंतराने राजमाता होळकर यांचा साम्राज्यातील एक संस्था आहे.
या संस्थेला लागूनच रेणुका माता मंदिर आहे आणि त्यांचा भव्य दिव्य असा वाडा आहे. उजव्या बाजूने आपल्याला ते बघायला मिळेल. या परिसराला चांदवड असे म्हणतात आणि या चांदवडमध्येच होळकरांचा वाडा आणि रेणुका माता मंदिर आहे. या झाडीतनं रेणुका माता मंदिर यांच्या मंदिराचा कळस आणि वाड्याचा थोडासा दर्शनी भाग बघायला मिळतो. बघा, या उजव्या बाजूने आपल्याला ते दृश्य बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि
बघा, समोर मंदिराचा कळस आणि वाड्याचा दर्शनी भाग दिसतोय.
आपण खडूस हळूहळू फोडायचं तरी शब्द नाही.
आणि हा चांदवडचा परिसर आहे. या भागामध्ये मोर बघायला खूप मिळतात, पण सध्या ते पावसाचं वातावरण असल्यामुळे आपल्याला बघायला मिळत नाही. खूप सुंदर हा रस्ता निसर्गाने नटलेला आहे. आजूबाजूला असलेले डोंगर हे या रस्त्याचं खरं सौंदर्य आहे. नक्कीच पूर्ण पहा.